देशमुख करतील समोर स्वागत करतो अमरावती विभागातून आलेल्या पाचही जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख संपर्क प्रमुख या सर्वांच अभिनंदन करतो

परंतु आज जर फडणवीस भाषा पाहिली तर त्या प्रहार जनशक्ती पक्षामुळे सत्ता बनण्याचे योग आले त्यांनी महत्वाची भूमिका भटवली आमच्या दोन प्रहारच्या आम्ही आणि कुठतरी प्रहार पक्षाला डावलण्याचं काम बच्चूंना कुठतरी या सर्व गोष्टीपासून दूर ठेवण्याचं काम सातत्यानुसार ज्या लोकांनी कोके घेणारा आमदार म्हणून उल्लेख केला होता त्या लोकांना बच्चू भाऊच्या संघटनेचे मत कसे चालणार हा सुद्धा विचार करण्याची आज गरज आहे इतकं खुलं तुम्हाला प्रवेश इतर पक्षामध्ये दिला नसता त्याला आमचे खायचे दास सारखे आहे आणि दाखवायचे पण दास सारखे आहे राजकुमारजी आता आताच सांगितलं पच्छुभू तुम्ही निर्णय घ्या मराठी हा लोकसभेचा निर्णय आपण राजकुमारजीने तो निर्णय अधिक चांगला आणि मजबूत होईल आणि मेळघाट सारखा तिथल्या मेळघाटच्या वाघासारखा होईल खर तर आज अधिक आनंदाची गोष्ट अशी आहे मी पंचायत समितीत शिवसेनेकडून लढून उभा काय सदस्य झालो त्यावेळेस शिवाजी बन सुद्धा माझ्यासोबत सदस्य होते शिवसेनेचे आणि या जिल्ह्यातली पहिली पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात देणारी देणारा तालुका म्हणजे तेव्हा चांदूर बाजार होते आणि शिवाजी बन माझा साथीदार होता वीस वर्षाच्या कालाखंडात ते आदमोसे झाले आणि आदमोशे होऊन त्यांनी सांगितलं का हे वीस वर्ष वाया गेले बच्चू भाऊ आता काँग्रेसला सोड चिठ्ठी द्यायची आहे मागच्या वेळेस ते खरेदी विक्रीचे अध्यक्ष होते आता संचा लगाया है। है, ते संचालक आहे आणि त्यांनी आज काँग्रेसमधून मध्ये प्रवेश घेतला म्हणून त्यांचे आभार मानतो सोबत राहुल जीवन सोसायटीचे आमचे अध्यक्ष सदस्य आहेत ते पण इथं त्यांनी प्रवेश घेतलेला आहे सर्व जिल्हा प्रमुख तथा कार्यकर्ता आमच्या कोणता पक्ष हा विषय महत्वाचा नाही जनतेशिवाय कुठलाही पक्ष आणि कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे प्रहार न पुन्हा एकदा जबरदस्त तापतीनं येत्या काळात आम्हाला दाखवावं लागेल जिथं असाल तिथं जि पेट्रोल उठावं लागणार आहे आज आम्ही कापसाचे भाव पडले सोयाबीनचे भाव आम्ही पाहिजे लया गेलेले आहे अजूनही घरकुलाचे प्रश्न तोंड काढून उभे आहे रोज हर वर्षी जर आपण विचार केला तर घरकुल दुरुस्त नाही घर चांगलं नाही म्हणून हजारो लोक त्या घराच्या भिंतीतून मरतात तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घर म्हटलं होत त्याची गॅरंटी नाहीये ती गॅरंटी कोण देणार आहे पण हे सगळेच पक्ष जर हे मुद्दे विसरत असल आणि प्रहार सुद्धा त्याच लाटीत होईल राहत असल तर प्रहार आणि इतर पक्षांमधला फरक दिसणार नाही मला वाटते आम्ही सर्वांनी हा विचार करण्याची ओळ आहे सामान्य माणसाचा आवाज काय त्याचा आवाज कोण नाही एखाद्या मध्ये एखाद्या नेत्याची अभिनेत्याची एंट्री होत आणि भयंकर अशा वातावरणात तो जेव्हा आवाज करतोय लढून अडिंग केलंय तेव्हा पडद्यावरच्या त्या भूमिकेला सुद्धा थिएटर मध्ये बसणारे लोक टाळ्या वाजवतात ती भूमिका फार महत्वाची असते प्रहार सुद्धा याच भूमिकेत लोकांना आवडतं किती खासदार आहे किती आमदार आहे याच्यापेक्षा तुम्ही लढता कसे आणि कोणासाठी लढता हे फार महत्वाचं आहे त्यासाठी आम्हाला एकत्र होणं गरजेचं आहे आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये हो आज जी अवस्था आहे आम्ही असं नाही म्हणत की आमच्यामुळे तुमची सत्ता बनली पण असं नक्की म्हणतो का दोन मताने तुमचं सरकार पळू शकेल हो येत्या काळात हे ये विसरू नका वार्ताला पाल्या की राजकुमार जा रे राजकुमार जा रे पण राजकुमार तिथं बोलायचं मय आ रहा राहू मय आ रहा राहू <laughs> ही आमच्या दोघेची ही मैत्री पक्षाला निश्चितच मजबूत केल्याशिवाय राहणार नाही हा पक्ष निवळ राजकारणासाठी नाही तर सामान्यांचा आवाज शेवटच्या रक्ताच्या धेमापर्यंत या पक्षांचा या पक्षाचा आवाज त्या पद्धतीनं राहिल्याशिवाय राहणार नाही आमची अंतिम आणि शेवटची पहिली आणि शेवटची लढाई फक्त गोरगरीब गरीब जे काही असेल शेतकरी असेल मजूर असेल दिव्यांग असेल यासाठीच आमची लढाई राहणार आहे शेवटच्या शेणापर्यंत मला वाटतं त्यासाठी आमचे पावलं मजबतीनं आपण टाकूया आणि या लढाईला आपण अतिशय व्यवस्थित मला वाटतं फार चांगले दिवस प्रहारचे येत्या काळात येणार आहे कारण कुछ गर्दी या कुछ लोक हैं व्यवस्थित काही चुका करत आहे आम्ही त्याच्यावर नजर ठेवून हो। आहोत आणि मला वाटते त्या चुकीचा फायदा निश्चितच प्रहारले झाल्याशिवाय राहणार नाही असे आपल्याला आश्वासित करतो आणि चार जूनला जो काही निकाल लागेल त्याच्यात प्रहारचा खासदार नक्की असेल असं आपल्याला सांगतो आणि शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ज्या सरकारनं दिल्या तरी बुडलेलं असतं त्याचा सगळा विशोध घेऊन मी लगेच आपल्या सगळ्या पाचही जिल्ह्याचे कार्यक्रम तुम्हाला देतो प्रत्येक येऊन आपण अकरा तारखेपर्यंत हा दौरा पूर्ण करू आणि अकराला आपण मला वाटतं अंतिम घोषणा करून समोरच्या ताळवं टाकू या सगळ्याची तयारी आहे कोणाची नाराजी असेल तर तसं सांगावं तयारी आहे सगळ्यांची हात वरते करा ओक्याची महान अभ्यास करायचा आणि परीक्षा दिला तर पेपर फुटत हे मुद्दे असले पाहिजे ना निवडणुकी हिरवा निवा भगवा यावर मत मारणारी जमात चोरी छत्रपतीचे बाबासाहेब आंबेडकरचे जातीवंत कार्यकर्ते लक्षात घ्या आम्ही झेंड्याच्या रणावर नाही तर मोठ्यावर लोक लोक पेटवल्याशिवाय राहणार नाही हे सामन्याची गरज आखल्यावर आलेली आहे हिरवा तरी आपल्याला काल परवा जो पेपर फुटला आहे का बेरोजगाराने फ्रोन केला म्हणजे बच्चू एका परीक्षा दळत आहेत परीक्षा दिली त्याने फोन केला मला बच्चू इतका अभ्यास केला आता अभ्यासच करत नाही आता म्हणजेच लागत नाही तर एवढा अभ्यास करून देऊयाचा म्हणून आमच्या अभ्यासाला अर्थ काय आहे का आम्ही अभ्यास करायचा एवढ्या नरेशेच्या भावना युवकांमध्ये निर्माण होते आणि या सगळ्या मुद्द्यावर पुन्हा मला वाटतं आपण एक दोन एप्रिलला आपण बसू आपल्या मुद्द्याचा सगळा व्यवस्थित अजेंडा तयार करू आणि तो आपण सगळ्यासमोर ठेवू मला वाटते आपली तयारी आहे सगळ्याची सभेची तयारी आहे हे सगळ्या गोष्टी आपण पुन्हा व्यवस्थित कोणतरी असा पक्ष असला पाहिजे का या सगळ्या पक्षांना खरी मुद्द्याची जाणीव करून दिली पाहिजे आणि आमचा बाप मरतो तिकडे म्हणून आपल्याला हे बोलावं लागेल नेता तर त्याची फिकर करायची गरज नाही आहे पण आमचा माय बाप शेतकरी शेतमजूर मरता कामाने यासाठी जे जे काय करता येईल ते ते आपण करण्याची तयारी ठेवली पाहिजे भविष्यात आणि ते आपण लगेच बैठक घेऊन त्या आठ तारखेला वडवल आहे कार्यक्रम माहीत नाही लास्ट लास्ट डेट आहे आठ तारीख आणि अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले जयंती आहे त्या दिवशी सगळ्यात मोठी सभा आपण अमरावतीत घेऊ आणि आधी तिथे सगळ्या पद्धतीला ते आखरी आणि शेवटची सभा राहील त्या सभेच्या अंदाजावरून आपण सगळ्या आता भूमिका जे काही घ्यायची आहे ते सगळी घेऊन मला वाटते आपण समोर गेलं पाहिजे आपली सगळ्याची तयारी असेल तर अकरा तारीख दूर आहे पण दिवस चांगला आहे महात्मा ज्योतिबाभुराची जयंती आहे ते दिवस आपली बांधणी करा मी जिल्हा जिल्ह्यात येतो प्रत्येक तालुक्यात येतो आणि त्या सगळ्या संदर्भात आपण मिळावं प्रत्येक तालुक्यात घेऊ आपली सगळी बांधणी मला वाटते या पाच जिल्ह्याची आपण कारण त्या बाकीच्या निवडणुकांनंतर आहे या पाच जिल्ह्याची आपण अकरा तारखेपर्यंत पूर्ण पाचही जिल्हे ठेवून कशा पद्धतीने समोर जाता येईल धरणा का आहे हे सगळं अकरा तारखेला आपण जाहीर करूया आणि उमेदवार जर व्यवस्थित मला असं वाटतंय का तलवार काळाची वेळ कुठे आहे त्या आता बरोबर ठरवून मॅनमध्ये ठेवायची का ती काळाची एवढं लोक राजकुमारजी आपल्याला आहे ना ते बरोबर वापरू आणि जर मला वाटतं व्यवस्थित जर प्लॅनिंग आपलं जे चालू आहे ते व्यवस्थित झालं तर या पाच जिल्ह्यापैकी चार लोकसभेपैकी एक खासदार प्रहारचा नक्की राहील नक्की चालत असा कारण <स्थथ> तिथं आयात निर्यातच्या धोरणाच्या अवृतात बोलणारा माणूस पाहिजे लढणारा माणूस पाहिजे कांद्यावर निर्यात बंदी केली आणि संत्र्याचे भाव पडले बांगलात आपण कांदा पाठवू शकलो नाही आणि त्यांनी संत्रावर आम्ही पाहतोय आयात करला म्हणून आणत जायचं आता वाढूतो जेव्हा दादाच तेव्हा दाबून टाकूत होता बंगलू न किती बोंगाचा होतं आणि काही वेळ काळ काही गोष्टी आत आसतात त्याच थोडं वाट पाहा लागत अफजल खान सुद्धा प्रतापगुरावर मारला होता तो भवानीचा तो मंदिर तोडलं म्हणून छत्रपती खाली गेले होते तिला टप्प्यात उय लागलं आणि आम्ही टप्प्यात आल्यानंतर आमचा बाण हुकत नाही चीरफार केल्याशिवाय आम्ही राहत नाही तुम्हाला आज माहित नाही वाटत पण जेव्हा निकाल होईल तेव्हा तुम्ही ते नक्की ते सांगा आणि यार बहुत बरी गर्दी करच केल गळतीने सुधारणा निकाल लागल्यानंतर आणि काही गोष्टी नाही आणि त्या फार व्यवस्थित एकदम जर डायरेक्ट ब्रेक टाकलं तर आपलीच वाडी आपल्या अंगावर पडत आणि म्हणून आम्ही फार बारक्याय ना या सगळ्या राजकीय अवस्थेवर लक्ष ठेवून आहे महाराष्ट्रभर आमच्या ताकदीनं कोणाचं भर होऊ शकते कोणाचं वाईट होऊ शकते कुठे कुठे काय करू शकतो हो, याचा सगळा अंदाज आपण घेतलेला आहे आम्ही सांगू का आम काम आहे लेखी क्वालिटीवाले आहे गुणवत्ता आमच्याजवळ आहे सध्या हिंदुस्थानात सगळेजवळची गुणवत्ता संपली आहे तिथे फक्त संख्या आहे राहिले नाही इथे संख्या कमी आहे आम्ही दोन आहे पण पाच वर्षात ना राजकुमार तिथे आम्ही दहा दहा वीस वीस आमदार होते पण ते कुठे गेले पताच लागले नाही आमचे दोनच आहे पण आम्ही मजबूत आहोत कारण ईडीची काही भीती नाही आहे कोणती चौकशी लावणार तुम्ही आमच्यावर आणि त्याच्यामुळे आम्ही आता या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही जाग्यात न प्रसणारे लोक आहोत त्याच्यानं आपण येत्या निवडणुकीमध्ये आपण मुद्दे घेऊन ठराव जाऊ हो। त्या त्या जिल्ह्यातले मुद्दे असेल आमच्या बेरोजगाराचा प्रश्न असणार ते तर फुटते कसं आहे एका मतात भाजप बाळे विसरू नका भे नका तुम्हाला त्याची गरज वाटत नसेल हा नंतरचा भाग आहे पण अटल बिहरींना विचारात एकमत किती महत्वाचं मोलाच किती महत्वाचं ठरलं ते अटल बिहरींना माहीत असेल गरजित ते नाही आणि असं कोणीच कोणाला कमी समजण्याचं काही कारण नाही आहे आणि आम्ही तर एकटे येणारे आहोत तुम्ही तर कळपानं फिरता जमलात प्रहार एकटी जमलात फिरताय वर येतो ना ते आनार घेण्याची ताकद आमच्यात आहे आम्हा गेले गुंतय जेव्हा आम्ही निघू ना तेव्हा जयपराजय नाही कोणाचे खचके तोळायचे ते ठरवून निघू आम्ही आणि कसे तोळायचे ते पण ठरवून निघू मला असं वाटतं का येत्या काळामध्ये लगेच आपण पुन्हा या सगळ्या संदर्भात व आपली ताकद कशी आणि बऱ्याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर अजून अमरावतीच्या लोकसभेचं चित्र स्पष्ट झालं नाही आणि जेव्हा स्पष्ट होईल त्याच्यात जर काही कमी असेल लोकांच्या मनातला उमेदवार भेटत नसेल तर राजकुमारजी घोषणा करना पडेगी आणि आपके साथ राही अकोल्या मतदारसंघावर सुद्धा आपण बोलवून आहोत लोकातला उमेदवार दोन्ही पक्षाबरोबर अजूनही पाहिजे त्या टाकतीनं येत नाहीये आणि आपली भूमिका लोकांची या लक्षात घ्या आणि म्हणून आपण सुद्धा या राजकारणामध्ये अतिशय हुशारीन तेव्हा डाव प्रश्न आपल्यावर समोरचं पावलं टाकावं लागेल एका घरापुरता किंवा एका गावापुरता जिल्ह्यापुरता विषय मर्यादित नसतं आणि लोकसभा तर हा देशाला दगसणी घालण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून आपण करत असतो निवडणूक तुमचा आमचा अपमान झाला काय कोणाचं पोस्ट फोटो आला नाही आला काय विचारलं हा नंतरचा भाग आहे पण लोकसभा निवडणुका हा आमच्या सगळ्या सगळ्यांच्या जीवनावर परिणाम टाकणारा असतो एक ग्रामपंचायतची निवडणूक नाही आहे का तिथे नाली बांधायची आणि एक रस्ता करायचा एवढ्या पुरतं मर्यादित नाही आहे तर देशातल्या अनेक गोष्टीचे धोरण देश विदेशाबाबत आमचा देश कशा पद्धतीनं भविष्यात उभा राहील या देशातला शेतकरी असेल मजूर असेल वंचित असेल पिछवा असेल दलित असेल जो काम करणारा कष्टकरी असेल याबाबत आमचा ज्याला आम्ही मत मारतो त्याच्या भूमिका काय त्या भूमिका स्पष्ट होत नाहीये आम्ही जे जोर गेल्या वीस वर्षापासून बोलतोय का त्या सगळ्याच्या हिस्सामध्ये आमचा हिस्सा काय शेतकऱ्याचा आणि या प्रत्येक गोष्टीवर कुठेतरी किमान या निवडणुकीत चर्चा तर झाली पाहिजे ना चर्चा सध्या अशी आहे का सुप्रिया सुळेंच्या विरोधात शिवतारे वगैरे का तिकडे अजितदारांच्या घरचे लोक उभे राहणार इथे नवनीत जे राहणार राहणार का अधिक कोणी राहणार मराठी मीडियानं ह्या चर्चापेक्षा सामान्य माणसाला का का काय वाटतं त्याच्या मनात काय आहे त्याचे दुःख काय आहे त्याच्या यातना का आहे त्याला पडलेली जखम किती खोलवर गेली आहे हे दाखवण्याचं काम आपल्या प्रहारले करावं लागेल त्याच्यासाठी ही मिटिंग आपण बघावं या मुद्द्यावर एकत्रित राहावं लागेल आम्ही इथे कुठं प्राणी पाहतो जे मुद्दे या निवडणुकीतून हद्दपार झाले हा हृदय पाहतोय मेरी हाडच्या आमच्या मजुराचे पैसे तीन तीन महिने येत नाहीत संजय गांधी श्रावण माझच्या महिन्याला चौथा महिना उरंडावं लागतं आणि मग त्याच्या खात्यात पैसे होत ही देशाची अवस्था आहे गॅरंटी तो इसके हो ना भाई की से कम हर महिने मे पाच तारीख को पगार मिळणार चाहिए याची गॅरंटी पाहिजे हो मोदीजी तुम्ही ज्या गॅरंटी देता त्याच्यामध्ये लोक खुशी नाहीये अजून त्या तीन तीन महिने जर त्या दिव्यांगाच्या जिचा पाय त्याला पाय नाही डोळे नाही हात नाही त्याचे पगार जर तीन महिन्यानंतर भेटत असत तर मग आम्ही पाहतोय का हे मुद्दे हद्दपार जर निवडणुकीतून होत असेल तर प्रहारचा कार्यकर्ता ठामपणे उभं राहणं